खास उन्हाळ्यासाठी हा वन पीस आज बाहेर काढला आहे. कॉटनचा आहे, एकदम छान आहे वन पीस. दाखवते आधी, हे बघा. आणि याच्या खाली मी अशी पलाझो घातलेली आहे. पूर्वी मी याच्या खाली लेगिन घालत होते गोल्डन कलरची, पण आता मी <clears throat> पलाझो घातलेली आहे. का तर पलाझो जरा उन्हाळ्यामध्ये कम्फर्टेबल वाटते. आत्ता ह्या क्षणाला कधी लेगिन कम्फर्टेबल वाटते, कापडावर आहे शेवटी. तर याच्यावरती जर का उंच टाचेच्या चपला घातल्या तर खूप छान वाटतं. पण पूर्वी मी घालत होते, पण आता वयोमानानुसार उंच टाचेच्या चपला नको वाटतात. एकतर ती अशी वाकडा पाय झाला तर ते डॅमेज खूप मोठं आहे ह्या एजमध्ये, कारण चाळीशीनंतर मुळात आपल्याला ऑस्टिओपोरोसिस होत असतं. मेनापॉजनंतर सुद्धा ऑस्टिओपोरोसिसचं प्रमाण जास्त वाढत असतं, म्हणजे हाडं ठिसूळ होत असतात. तर त्यासाठी उंच टाचेच्या चपला <clears throat> ह्या घालण्याच्या विरोधात आहे मी आता तरी. पूर्वी उंच टाचेच्या चपला घालायला मस्त वाटायचं, असं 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 चालायला छान वाटायचं, पण आता ते सर्व नको वाटतं. कम्फर्टेबल चपला आत्ता हेल्थ ब्रँडच्या ज्या चपला आहेत ना त्या खूप छान आहेत, वेल्वेट टाईप आहेत आणि मला त्या ह्या वर्षभरातल्या त्या मला खूप चांगल्या वाटल्या. मी बऱ्याच चपला बदलल्या, पण मला त्या ब्रँडच्या ज्या ब्राऊन कलरमध्ये येतात त्या ब्राऊन कलरच्या, ब्राऊन आणि ब्लॅकमध्ये आहेत फक्त त्या, तर त्या अशा कापडामध्ये आहेत, ह्या अशा कापडामध्ये आहेत त्या. दोनशे अडीचशेपर्यंतच आहेत, ब्रँडच्या आहेत त्या, ब्रँडेड आहेत. तर त्या चपला मला आत्ता जास्त छान वाटत आहेत, सक म्हणजे बाहेर घालायलाही छान आहेत. घरात काय आपण एवढ्या जाड चपला वापरू शकत नाही, पण घरामध्ये आता एकदम अशा पातळ पातळ चपला खूप छान मिळत आहेत, तर त्या घरामध्ये घालायला कधीही छान. आणि ज्यांना टाचेची वगैरे तक्रार असेल त्यांनी त्या हेल्थ ब्रँडच्या चपला आहेत त्या जरूर वापरा. पायाची कुठलीही तक्रार असू दे, कारण की त्याला वेल्वेट आहे खाली, त्यामुळं असं पायाला फार कम्फर्ट चांगला आहे. ज्यांनी ज्यांनी मला लिहिलेलं आहे की tachdukhi आहे, पायदुखी आहे, तर त्यांना मी सांगेन की चपला तुम्हाला योग्य कुठल्या होतात ते तुमचं तुम्ही बघा. कारण ह्या वर्ष दीड वर्षामध्ये मी पाच ते सहा प्रकारच्या चपला बदललेल्या आहेत आणि तेव्हा आता मला हेल्थ ब्रँडच्या ज्या चपला आहेत त्या मला खूप छान वाटलेल्या आहेत. मी दाखवीन त्या एखाद दिवशी तुम्हाला मी घातल्यावरती. आता मी आतमध्ये आहे.
तर त्या चपला वापरा. चपलांवरती सुद्धा खूप अवलंबून असतं, तुमचं पाय दुखतात तर ते पाय दुखणं कमी होणं. तसंच मी परवा मी गेले होते एका दुकानामध्ये, तिथे अगदी सोळा सोळा हजाराच्या चपला होत्या आणि त्यांनी सांगितलं ह्या tachdukhiसाठी आहेत, ह्या वॉकिंग करण्यासाठी, सकाळी जॉगिंग करण्यासाठी आहेत, ह्या सकाळ ह्या पळणाऱ्यांच्यासाठी आहेत, ह्या क्रिकेटसाठी आहेत. वीस वीस हजाराचे वगैरे हे बूट होते. तर त्याच्यामध्ये खास tachdukhi ज्यांना आहे त्यांच्यासाठी त्या च तिथे एक बूट होते. पण आपण काय घरामध्येच आपल्याला खरं तर tachdukhiसाठी काहीतरी हवं असतं, कारण बाहेर तर आपले कुठल्या ना कुठल्या तरी चपला आपण घालतोच. पण मला ते बूट जे आहेत ते फक्त बाहेर जाताना बरे वाटले, म्हणजे ते टाच टेकतच नाही त्याच्यात, म्हणजे बुटाची टाच टेकते पण आपली टाच त्याच्यात टेकतच नाही, इतक्या हल मस्त आहेत, म्हणजे मागणं असे खूप मऊ आहेत ते टा म्हणजे बूट तर टेकलेला असतो पण आपल्याला ते समजत नाही की बूट टेकलाय म्हणून. पण हे फक्त बाहेर हिंडताना आणि फिरताना, घरामध्ये काय आपण एवढे जाड जाड बूट घालून हिंडणार नाही, त्यामुळे खास tachdukhiसाठी म्हणून त्यांनी दाखवलेले मला जे बूट होते ते फक्त वॉकिंगला जाताना ठीक आहेत, घरात काही ते योग्य नाहीत. उलट घरामध्ये जेवढ्या जाड तुम्ही चपला वापराल ना तेवढा त्रास जास्त होतो. मी पण अशा ज्याच्या हील्स आणि संपूर्णच असं खूप मऊ कापसासारखा मऊ असलेल्या मी चपला मुद्दाम घेऊन आले होते, पाय दुखतायत म्हणून, पाय म्हणजे टाच दुखायला लागली होती म्हणून. एकच दिवस बरं वाटलं आणि दुसऱ्या दिवशी टाच प्रचंड दुखायला लागली मला, की ते जे सारखं असं दबत होतं ना त्याच्यामुळे माझी कंबरसुद्धा दुखायची. म्हणजे चप्पलांवरती सुद्धा खूप या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तर तुम्हाला कुठली चप्पल चांगली वाटते हे बघून बघूनच तुम्ही ठरवलं पाहिजे जर तुम्हाला tachdukhi असेल तर, कारण tachdukhi ही चांगल्या चपला वापरल्याने सुद्धा फार चांगल्या पद्धतीने कमी होऊ शकते, कमी होते, रिलीफ मिळतो आपल्याला. तर आज मला तुम्हाला खास एवढ्याच हेच तुम्हा तुमच्याशी मला बोलायचं होतं. तर आज मी हे हा वन पीस आहे, हा जवळजवळ तीन चार वर्षापूर्वी आणला होता मी, पण आज म्हटलं की आता हा आता हा नेहमी घालायला काढावा म्हणून मी आता हा घातलेला आहे, कारण की नंतर ह्याची फॅशन कमी होणार. ॲक्च्युली हा गाऊन घातल्यासारखाच वाटतो, पण ठीक आहे, वन पीस म्हणायचं आणि घालायचं. पूर्वी होती ही फॅश फॅशन, मॅक्सी म्हणायचो आम्ही त्याला. तर मी याच्यावरती हे असं मंगळसूत्र घातलेलं आहे, हे इमिटेशन ज्वेलरीच आहे. पुन्हा हे कानातलंही मी अशा पद्धतीचं वापरलेलं आहे. आणि बघा चाप, तर असं मी घरातल्या घरात मस्त मॅचिंग केलेलं आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कम्फर्टेबल असा हा ड्रेस.
खूप दिवस आतमध्ये ठेवला होता, कधीतरी घालूया कधीतरी घालूया, पण कधीतरी घालूया म्हणून असे बरेच सारे कपडे असे गठ्ठा वाढत चाललेला आहे हे माझ्या लक्षात आलं. त्यामुळे ते आता सगळे कपडे मी बाहेर काढतीये. तुम्हालाही मला तेच सांगायचे की असे चांगले वाटले म्हणून आपण विकत घेतलेले खूप सारे कपडे असतात, खूप सारे ड्रेसेस असतात, साड्या असतात, ते आता यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये सर्व बाहेर काढा. न कारण नंतर वापरूया नंतर वापरूया असं म्हणाला तर मग ते नंतर वापरता येणार नाही. कारण आज हे घालताना माझ्या लक्षात आलं की हे जरा मला इथं टाईट होते, म्हणजे हे आत्ता मला परफेक्ट होते खरं तर, पण मला असं वाटतं की आणि दोन वेळा धुतल्यावरती हे मला होणारच नाही आहे. म्हणजे बघा, मी नंतर घालूया नंतर घालूया म्हणून हे मी ठेवलं, पण आता जर मी घातलं नाही तर मग समजा मी आणि जरा तब्येतीने छान झाले तर मग मला हा घालता येणार नाही, किंवा हा धुवून धुवून आटला तरी मला हा घालता येणार नाही आहे. तर असंच मा कपाटामधली जे न वापरलेले कपडे आहेत पण छान छान आहेत, आवडीनं तुम्ही घेताना मात्र घेता आणि मग नंतर वापरत मात्र आपण नाही, तर त्यासाठी खास आज तुम्हाला हाच मेसेज की कपाटात खूप छान आवडीनं म्हणून घेतलेले कपडे आता गुढीपाडव्याच्या <laughs> निमित्ताने नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तर त्यानिमित्ताने आता हे बाहेर काढा आणि छान छान कपडे वापरा. ह्या वर्षभरामध्ये दोन हजार चोवीसमध्ये तुमचं तुम्हालाच वाटलं पाहिजे, अरे आज किती मस्त गेलं आपलं दोन हजार चोवीस. म्हणजे सगळे कप नको अस म्हणजे हवे आहेत म्हणून वा असणारे कपडे, ज्वेलरी, अशा बऱ्याच साऱ्या ज्या गोष्टी ह्या घरामध्ये आपण साठवून ठेवलेल्या असतात, आवडीनं घेतलेल्या असतात, आवडल्या म्हणून, पण नंतर वापरलेल्या नसतात. त्या दोन हजार चोवीसमध्ये आवडल्या म्हणून ज्या घेतल्या त्या वापरा, म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा तुम्हाला नवीन खरेदी करता येईल. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जाऊ दे. धन्यवाद.